नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र परमेश्वर पाटील गावंडे. अजून एका या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलो आपण या ठिकाणी धाडमध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यातील धाडमध्ये या ठिकाणी आपण आलो आहे. या ठिकाणी या दुकानचं नाव बघू शकता, new A1 tractors. A1 tractors या ठिकाणी बऱ्याचशा पद्धतीचे आपल्याला या ठिकाणी वाहन मिळणार आहेत. सांगायचं झालं तर पिकअप असेल, एर्टिगा असेल किंवा ट्रॅक्टर असेल किंवा लोडिंग व्हेकल असेल, या सर्व प्रकारची वाहनं या ठिकाणी अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण वेळ न करता लगेच या ओनरला आपण या ठिकाणी भेटणार आहोत आणि त्याच्याकडून आपण या गाड्यांच्या संबंधित पूर्ण माहिती या ठिकाणी आपण बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता या ठिकाणी पूर्ण व्हिडिओ या ठिकाणी बघा आणि या ठिकाणी आपल्याला गाड्यांची या ठिकाणी इन्फॉर्मेशन या ठिकाणी मिळणार आहे. तर चला मित्रांनो, या ठिकाणी आपण त्यांना मिळूया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पहिला स्टॉक जो आहे या ठिकाणी आपले जितो या ठिकाणी दिसत आहे. MH 21मध्ये म्हणजे आपल्या जालन्या पासिंगमध्ये या ठिकाणी जितो आहे. सर, या गाडीबद्दल आपल्याला इन्फॉर्मेशन, मॉडेल वगैरे काय असतं?
हा 2017 मॉडेल जितो आहे, 716.
हां
हा गाडीची किंमत आपण ठेवलेली आहे 2,25,000.
हां हां 2,25,000 का?
25,000, 2 लाख त्याच्यावर तुम्हाला लोन करून देऊ. 25,000चं डाऊन पेमेंट आणा आणि गाडीचा बुकिंग करून टाका.
हां, बघा मित्रांनो, सगळ्यात मोठी स्कीम या ठिकाणी म्हणजे खरं म्हणजे सांगायचं झालं तर आपण म्हणतो ना बऱ्याचदा या ठिकाणी आता चालू आहे की ट्रेंडिंगला चालू आहे लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना, पण या शेटने या ठिकाणी खरं म्हणजे सगळ्यात लाडका भाऊ योजना या ठिकाणी काढल्यासारखं मला वाटतंय. फक्त 25,000मध्ये फक्त या ठिकाणी ही जितो आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. कोणत्याही ठिकाणी जा मित्रांनो, 25,000 डाऊन पेमेंटमध्ये आपल्याला लोडिंग व्हेकल या ठिकाणी मिळणार नाही. फक्त या शेटने या ठिकाणी 25,000मध्ये या ठिकाणी ही MH 21 जी पासिंग आहे जितो या गाडी या ठिकाणी 25,000मध्ये आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. मॉडेल काय सांगितलं सर आपण?
2017.
नाही, खरंच सांगा सर, मला खरोखर अभिमान वाटला त्या गोष्टीचा की फक्त 25,000मध्ये. सर, मार्केटमध्ये जर जायचं ठरलं 25,000मध्ये मोटरसायकलचं डाऊन पेमेंटसुद्धा नाकारतात. डाऊन पेमेंटसुद्धा ते म्हणतात 35-40 हजारपर्यंत डाऊन पेमेंट करा तेव्हा तुम्हाला ही गाडी मिळेल. तसं या ठिकाणी नाही आहे, फक्त 25,000मध्ये आपल्याला लोडिंग व्हायकल या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. तर या गाडीचे कंडिशन, टायर वगैरे कसे आहेत?
टायर त्याचे दोन नवीन आहे, दोन 50% आहे आणि बाकीचे कंडिशन आहे तुम्ही तुमच्या डोळ्यातून पाहून घ्या.
हां, बरोबर बरोबर आहे. हात काढ.
आता तुम्ही तुमच्या सबस्क्रायबरला त्याची कंडिशन सांगा तुमच्या हिशोबानं.
नाही, कंडिशन मी सांगतो त्या पद्धतीनं आहे, परंतु या ठिकाणी प्रत्यक्षात ज्यावेळेस आपण याल या ठिकाणी या गाडीची आपण कंडिशन बघू शकता. या ठिकाणी समोरची जी गाडी आहे सर, या ठिकाणी या गाडीची अपडेट आपण याकडनं आपण यांना देऊ, आपल्या व्ह्युअर्सना देऊ. MH 20मध्ये या ठिकाणी जी गाडी आहे, इंट्रा आहे सर ही. या गाडीचं मॉडेल काय सर? हात खाली.
ये गाड़ी 2022 का है, टाटा इंट्रा V30।
हां
ये टाटा का सबसे बेस्ट गाड़ी है। ये गाड़ी का अपन ने price रखे है 7 लाख रुपए।
हां बरं.
ये गाड़ी फाइनल अपन 6.5 लाख रुपए में दे देंगे। 50,000 रुपये का डाउन पेमेंट लाओ और गाड़ी लेके जाओ, 6 लाख रुपए का आपको लोन करा के देंगे, जिसमें इंश्योरेंस पासिंग नया है।
हो. हां.
और ये गाड़ी जो भी लेगा उसके लिए बेस्ट गाड़ी है।
बरं,
2023 मॉडल है, टाटा का न्यू ब्रांड गाड़ी है, 14,000 किलोमीटर चला हुआ।
बरोबर आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी 2014चीच ना सर आपले 2000, हा सॉरी 2023 या ठिकाणी मॉडेल आहे.
2023।
MH 20मध्ये या ठिकाणी गाडी आहे आणि फक्त त्यांनी सांगितलं की 50,000 डाऊन पेमेंट आणा आणि ही गाडी घेऊन जा. 6.5 लाख रुपये या गाडीची फायनल price या ठिकाणी मित्रांनो आहे. इंट्रा गाडी आहे. बऱ्याचदा हिरोसुद्धा या ठिकाणी या गाडीची ॲडव्हर्टाइजमेंट करतात सर. अक्षय कुमारची या ठिकाणी ॲड मी बघितली होती, इंट्रा गाडीची ॲडव्हर्टाईज करतात, बरोबर आहे. बऱ्याचदा मित्रांनो ही गाडी आपल्याला मिळत नाही बघायला, कारण की गाडी ज्यावेळेस घ्यायची त्यावेळेस नवीच गाडी या ठिकाणी घ्यावं लागते. सेकंड या ठिकाणी गाडी तुम्हाला कुठेही विक्रीसाठी मिळणार नाही. समोर या ठिकाणी या जी गाडी आहे तर ही सुप्रो आहे, महिंद्रा सुप्रो MH 32मध्ये आहे. सर, ही मॉडेल वगैरे कधीच आहे?
2023 का है, महिंद्रा सुप्रो है।
हां.
इसका अपन कीमत बोले 5,70,000 रुपये। 70,000 रुपये का डाउन पेमेंट कराओ, 5 लाख रुपए आपको लोन करा के गाड़ी मिल जाएंगे।
5 लाख रुपये लोन करून या ठिकाणी गाडी मिळणार आहे. 5,70,000 रुपये या गाडीची किंमत या ठिकाणी ठेवलेली आहे. सर, यामध्ये काही कमी जास्त होणार नाही का?
काही तरी कमी जास्त करू ना सर, बसल्यावर थोडाफार कमी जास्त मानसन्मान ठेवावंच लागतं आपल्याला.
ठीक आहे, ठीक आहे, बरोबर. या ठिकाणी सेठ सांगता की बसल्या ज्या पद्धतीने या ठिकाणी बैठकीत बसल्यावर कमी जास्त थोडंफार निगोशियल या गाडीमध्ये होऊन जाईल. MH 32मध्ये जी महिंद्रा गाडी आपण सुप्रो जी बघतो आहे ती समोरसुद्धा या ठिकाणी सुप्रो, महिंद्रा सुप्रो या ठिकाणी या ठिकाणी आहे MH 41मध्ये. हे मॉडेल कधी सर?
ये मॉडल 2024 का है, सिर्फ और सिर्फ 5,000 किलोमीटर गाड़ी का रनिंग हुआ है।
हां, बरं.
ये गाड़ी का अपन 6 लाख रुपए बोलते हैं, लेकिन 5,70,000 रुपये में देंगे। इसमें भी 70,000 डाउन पेमेंट लेके 5 लाख रुपए का लोन करवा के देंगे।
वा, काय बंपर ऑफर या ठिकाणी ठेवलेली आहे. फक्त 70,000, 50,000, 70,000, 50,000 आणि 25,000 या ठिकाणी कुठे एवढं डाऊन पेमेंट, कमी डाऊन पेमेंट या ठिकाणी गाडी मिळते आहे. गाडीची कंडिशन या ठिकाणी आपण बघू शकता. मॉडेलनुसार या ठिकाणी फुल कंडिशनमध्ये या ठिकाणी आहे. फक्त ते सांगता की 5,000 किलोमीटर या ठिकाणी गाडीची रनिंग झालेली आहे. प्रत्यक्षात या आणि या गाडीची कंडिशन या ठिकाणी बघा, किलोमीटर बघा आणि आपण या चॉईस असली तर या ठिकाणी ही गाडी नक्कीच घेऊन जा. 50 ते 60 हजारपर्यंत या ठिकाणी आपल्याला डाऊन पेमेंट करायचं आहे. या ठिकाणी परत महिंद्रा सुप्रो या ठिकाणी परत आपल्या समोर MH 36मध्ये या ठिकाणी दिसते आहे.
ये 2022 का गाड़ी है, महिंद्रा सुप्रो मिनी।
हां
ये इसका एवरेज भी एकदम बेस्ट है और गाड़ी भी बहुत बेस्ट है। 2022 का गाड़ी है। ये फाइनल फाइनल आपके लिए दे दूंगा मैं 5,30,000 रुपये में।
सर, इसका ॲव्हरेज कितना आता है?
इसका एवरेज 20 का आता है सर, लेकिन कंपनी 22 बोलती है, लेकिन आप 18, 19, 20 का पकड़ लो।
हां, पकडलो, बरोबर आहे. यामध्ये शिल्लक न सांगता या ठिकाणी त्यांनी 20-22 या ठिकाणी ॲव्हरेज कंपनी देते, पण आपल्या स्वतःच्या हातावर चालवण्यावर यावरती डिपेंड आहे. या ठिकाणी 18 ते 20चं या ठिकाणी ॲव्हरेज आहे. हिची पण सुद्धा या ठिकाणी सर डाऊन पेमेंट किती करावं लागेल?
ह्याच्यासाठी 30,000.
फक्त 30,000?
हो सर.
अरे, काय ऑफर घेऊन येत आहे सर या ठिकाणी! फक्त 30,000मध्ये या ठिकाणी आपल्याला महिंद्रा सुप्रो या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी नक्कीच या आणि या सेटला भेट देऊन आपल्या मनपसंत या ठिकाणी ही गाडी घेऊन जा. मित्रांनो, या ठिकाणी हा होता छोट्या हत्तीच्या प्रमाणासारखा महिंद्रामध्ये ज्या छोट्या लोडिंग व्हेकल असतात, या ठिकाणी हा त्यांचा स्टॉक होता. मित्रांनो, आपण आता या ठिकाणी बघणार आहोत यापेक्षा थोडासा मोठा मॉडेलमध्ये, म्हणजेच या ठिकाणी पिकअपचा. या ठिकाणी आपण पिकअप बघणार आहोत. सगळ्या मित्रमंडळींसाठी या ठिकाणी बंपर ऑफर या ठिकाणी पिकअपवरती आहे. बऱ्याचदा पिकअप लवर यांच्यासाठी यासाठी हा स्टॉक अवेलेबल केलेला आहे. बऱ्याचदा लोकांचे कमेंट किंवा कॉल येत होते की बुवा पिकअप दाखवा, पिकअपचा स्टॉक या ठिकाणी कमी पडत होता. म्हणून या ठिकाणी पिकअप लवरसाठी सगळ्यात मोठा झटका या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. या ठिकाणी आपण आता हा समोरचा स्टॉक या ठिकाणी पिकअपचा या ठिकाणी आपण बघूया. चला मित्रांनो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी मोठी व्हेकल या ठिकाणी आपल्या समोर या ठिकाणी आपल्या प्रत्यक्ष भेटीस आणत आहे. ती म्हणजे पिकअप आणि पिकअपसाठी बऱ्याचदा या ठिकाणी लोकांची कमेंट असते. म्हणून ही MH 04मध्ये जी पिकअप आहे ती या सरांना या ठिकाणी आपण सगळ्यात मोठा बंपर ऑफर काय आहे त्यांच्याकडे विचारून घेऊ एकदा.
सबसे बेस्ट ऑफर मेरे पास में महिंद्रा का बलेरो है, जिसका इंजन DI है और ये गाड़ी 2015 मॉडल है, सेकंड ओनर के अंदर गाड़ी है। ये गाड़ी आपके लिए इसका मैं 5,25,000 रुपये का रेट लगाऊंगा. इसमें भी थोड़ा बहुत डिस्काउंट हो जाएगा. इस पर 4.5 लाख रुपए का लोन करा के दूंगा. ये 75,000 रुपये के डाउन पेमेंट में आपको गाड़ी करवा के दे दूंगा.
सर, मैं बोलूँगा वैसे हो सकता है क्या?
बोलो ना सर.
तुमने बोला 5,25,000 रुपये, मैं कस्टमर को सिर्फ 5 लाख में बेचना चाहता हूँ.
बेच दो सर, बेच दो, बेच दो.
कोई प्रॉब्लम नहीं ना?
कोई प्रॉब्लम.
कोई दिक्कत नहीं है.
कोई दिक्कत.
देखो सेठ, बघा मित्रांनो, या ठिकाणी शेठ जे आहे, जे आपण आपण जे मी जे सांगतो हा शब्दसुद्धा मानायला तयार आहे. पण प्रत्यक्ष आपण आपण सुद्धा या ठिकाणी या आणि आपल्या स्वतःच्या हाताने या ठिकाणी गाडी बघा, कंडिशन बघा. 2015चं या ठिकाणी ही गाडी आहे आणि त्यांनी 5,25,000 रुपये या ठिकाणी काउंट केलेला आहे. पण मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ती 5 लाखामध्ये त्यांना द्यायला तयार आहे आणि त्यांनी स्वतः सांगितलं की 4.5 लाख रुपये या ठिकाणी तुमच्या गाडीवरती लोन करून देऊ आणि फक्त 50,000 रुपयामध्ये या गाडीचं या ठिकाणी आपण ही गाडी घेऊन जाऊ शकता. सर, समोरची जी गाडी आहे ती आम्हाला दाखवा सर. समोरची गाडी मित्रांनो या ठिकाणी MH 28, म्हणजे स्वतःच्या बुलढाणा जिल्ह्याची ही पासिंग आहे. ही जी गाडीचं मॉडेल आहे सर, हे कधीचं आहे?
ये गाड़ी का मॉडल 2014 का है. इसका paper, down payment, paper, insurance insurance सब क्लियर है. ये आपको 4.5 लाख रुपए में गाड़ी आ जाएंगे. 50,000 का डाउन पेमेंट लाओ और 4 लाख रुपए में आपको लोन करवा के दे दूंगा.
गाडी
50,000 रुपये में गाड़ी.
बघा मित्रांनो, या ठिकाणी 2014चं या ठिकाणी मॉडेल या ठिकाणी आहे. 2014चं मॉडेल या ठिकाणी आपल्याला 4.5 लाखामध्ये या ठिकाणी मिळणार आहे. तर आपण या गाडीचं कंडिशन बघू शकता. या ठिकाणी फुल कंडिशनमध्ये या ठिकाणी गाडी दिसते आहे. गाडीच्या कंडिशननुसार या ठिकाणी आपण पैसे या ठिकाणी देऊया त्यांना आणि या प्रत्यक्ष या ठिकाणी या आणि प्रत्यक्ष ही गाडी बघा. गाडी बघितल्यानंतर या ठिकाणी गाडीचा सौदा करा. मित्रांनो, काही कारणास्तव या ठिकाणी आपल्या गाडीचे ओनर या ठिकाणी त्यांचा दुसरा सौदा करायचा असल्या कारणानं ते तिकडे गेलेले आहेत. त्यांचे जे भाऊ आहेत त्यांचे ते आपण त्या समोरच्या गाड्यांची इन्फॉर्मेशन त्यांच्याकडून आपण या ठिकाणी घेऊ. सर, नमस्कार, स्वागत आहे आपलं. प्रत्येक प्रतिनिधीचं किंवा आपल्या कार ओनरचं या ठिकाणी स्वागत करणं माझं कर्तव्य आहे, म्हणून त्यांनासुद्धा त्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर, जी MH 20मध्ये जी गाडी दिसते आहे ती गाडी कधीची आहे सर?
MH 20 वाली गाड़ी 2014 का मॉडल है. डॉक्यूमेंट पूरा क्लियर है इसके, इंश्योरेंस नया है, पासिंग नया है. 4.5 लाख की ID भी है इंश्योरेंस की. और गाड़ी के अपन ने 4,60,000 बोले, ओनली 50,000 का डाउन पेमेंट दो, बाकी का पूरा गाड़ी लेके जाओ.
गाडी बघा मित्रांनो,
और गाड़ी का इंजन, चेचिस गिंचिस एकदम बढ़िया है, इंश्योरेंस फर्स्ट पार्टी है, पासिंग नया है, गाड़ी में इंजन में कोई काम नहीं है.
हां हां बघ,
गाड़ी MH 20 है, लोकल पासिंग में. ये रेट में गाड़ी कहीं भी कहीं भी नहीं मिलेगा.
काही बी नाही मिळेल. बरोबर बरोबर आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता MH 20मध्ये या ठिकाणी गाडी आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पासिंग आहे, औरंगाबाद पासिंग आहे. या ठिकाणी गाडीची कंडिशन सांगितल्यानुसार त्यांनी आहे. चेसी बीसी सगळं या ठिकाणी आपण बघू शकता. या ठिकाणी चेसीची सुद्धा त्यांनी सांगितलं की बाबा चेसीला काही प्रॉब्लेम नाही आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. पेपरसुद्धा या गाडी फर्स्ट गाडीचं फर्स्ट इन्शुरन्समध्ये आहे आणि पेपरच्यानुसार या ठिकाणी लोन या ठिकाणी चढत असतं. मिरची एक्सप्रेस म्हणून ही गाडी मिरचीवरती चाललेली आहे. समोरची जी गाडी दिसत आहे MH 28मध्ये, परत या ठिकाणी आपण ही गाडी बघूया. MH 28 म्हणजे बुलढाणा पासिंगमध्येच ही सुद्धा गाडी आहे. या ठिकाणी जी गाडी आहे, सर, ही गाडी काय कंडिशनमध्ये आहे आणि काय मॉडेल आहे सर?
ये गाड़ी 2016 का मॉडल है, DI turbo engine में गाड़ी है.
हां हां
और ये गाड़ी का चेचिस, इंजन गिंजन एकदम बढ़िया है.
बरोबर.
और इसका अपन ने 6 लाख बोले, 5.5 लाख लोन हो जाता, 50,000 के डाउन पेमेंट में अगर अपन फाइनल दे देंगे.
हां हां
और दूसरा विषय और एक डिस्काउंट ये है कि ड्राइवर अगर लेंगे तो ड्राइवर को अपन 25,000 का और डिस्काउंट दे देंगे, ड्राइवर को डायरेक्ट मालक बना देंगे.
हां हां डायरेक्ट डायरेक्ट
डायरेक्ट मालक बना अपन ड्राइवर लोगों की सेवा में 25 साल से यहाँ पर बैठे हुए हैं.
बरोबर आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी ते सांगताय जे आपण सांगितल्याप्रमाणे पिकअप लवर या लोकांसाठी या ठिकाणी बंपर ऑफर त्या ठिकाणी या ठिकाणी ठेवलेली आहे. ₹25,000 यावर डिस्काउंट या ठिकाणी ठेवलेलं आहे. कमीत कमी 30-35 हजार रुपये या ठिकाणी डाऊन पेमेंट करून सुद्धा आपण ही जी पिकअप आहे MH 28मध्ये आपल्या व्हिडिओमध्ये दिसल्याप्रमाणे या ठिकाणी ही कंडिशन आहे. फुल कलरिंग बिलरिंग व्यवस्थित सगळं त्यांनी टापोटीप या ठिकाणी गाडी ठेवलेली आहे. टायर कंडिशन, बॉडी कंडिशन सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकता. त्यानुसार ही गाडी आहे. प्रत्यक्ष या आणि न्यू A1 tractors या ठिकाणी बुलढाण्यामध्ये आपले सॉरी धाडमध्ये आहे, बुलढाणा रोडवरती आहे. या ठिकाणी बाजूला पेट्रोल पंप आहे. ते पेट्रोल पंपचं नाव काय sir?
SR petrol pump.
SR petrol pump या ठिकाणी आहे. SR petrol पंपच्या बाजूलाच या ठिकाणी हा मोठा स्टॉक दिसत आहे आपल्याला. भारत पेट्रोल पंप सुद्धा या ठिकाणी आहे. हा स्टॉक दाखवून द्या एकदा परत.
हा स्टॉक या ठिकाणी आपल्याला परत दिसतो आहे. या ठिकाणी लोडिंग व्हायकल म्हणजे मला वाटतं 18 टन, 18 क्विंटलची पासिंग असते ना याला. 18 क्विंटलच्या पासिंगची जी गाडी असते मोठी पिकअप, ती पिकअप या ठिकाणी आपल्याला अवेलेबल आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ हे बघितलं की लोडिंग व्हायकल मोठ्यामध्ये. परत याच ठिकाणी हा शेवट या ठिकाणी होत नाही आहे. या ठिकाणी या शेटकडं अजून सुद्धा गाड्या आहेत. ते म्हणजे आता आपण जे सीटर गाड्या असतात, प्रोफेशनली ज्या गाड्या असतात, त्या गाड्यासुद्धा यांच्याकडे आहे. आता आपण या ठिकाणी त्यांच्या गाड्याकडे या ठिकाणी वळणार आहोत. चला मित्रांनो, आपण तुम्हाला आता कार ऑटो कन्सर्ट दाखवतो. चला मित्रांनो. तर बघा मित्रांनो, त्यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी फोर व्हीलर या ठिकाणी त्यांच्याकडे अवेलेबल आहे. MH 12मध्ये या ठिकाणी आपण जी गाडी बघतो आहे, मला वाटतं ते स्विफ्ट आहे. त्याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, ही जी गाडी आहे ते मॉडेल काय?
ये स्विफ्ट डिज़ायर है, 2014 का मॉडल है. गाड़ी एकदम गुड कंडीशन में है, सस्पेंशन, टायर गियर एकदम कड़क इंजन में, ओरिजिनल पेंट गाड़ी है. गाड़ी में कोई काम नहीं है, सस्पेंशन में, इंजन में. गाड़ी गुड है. ये 2014 का मॉडल है, इसके अपन ने 5 लाख बोले, कम ज़्यादा करके 4.5 में फाइनल दे देंगे.
बघा मित्रांनो, 5 लाख रुपये या ठिकाणी त्यांनी ऑफर दिलेली आहे, परंतु फायनल फायनल जी प्राईस आहे तिची 4.5 लाख रुपये या ठिकाणी काउंट केलेली आहे. त्यांनी सरळ सांगितलं की बा 5 लाख रुपये ऑफर सांगायची, कमी जास्त करायचं, त्यापेक्षा त्यांनी सरळ सांगून दिलं की 4.5 लाखमध्ये त्यांना गाडी द्यायची आहे. सर, याची डाऊन पेमेंट कमीत कमी किती करावं लागेल?
डाऊन पेमेंट 50,000 करावं लागेल.
ठीक आहे.
4 लाख लोन होऊन जाईल तिच्यावर.
ठीक आहे, ठीक. 4 लाख रुपये या ठिकाणी त्या गाडीवर लोन होईल आणि 50,000 रुपयामध्ये आपण ही गाडी या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. एकदा टायर कंडिशन या ठिकाणी आपण त्यांना आपण दाखवून देऊ. टायर कंडिशन थोडी 19-20 आहे, परंतु या ठिकाणी प्रत्यक्षात आल्यानंतर आपण व्यवहारावरती डिपेंड करू शकता की बुवा गाडीची किंमत किती द्यायची, काय द्यायची आणि कशी द्यायची, त्यानुसार या. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हा या गाड्याचा A1 ट्रॅक्टरचा या ठिकाणी मोठा स्टॉक होता. प्रत्यक्ष या आणि या गाड्यांना भेट देऊन आपल्याला जी योग्य वाटेल ती गाडी या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. तर या ठिकाणी आपण या व्हिडिओचा शेवट करणार आहे. त्या पश्चात या ठिकाणी त्यांच्या ओनरचं या ठिकाणी आमच्या यूट्यूबला चॅनलला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर, आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच अपडेट घेऊन. नमस्कार.